अयोध्या इथं बावीस जानेवारीला श्रीराममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. यातच आयोजित मंगलध्वनी कार्यक्रमात आशा भोसले, अनुराधा पौडवाल आणि शंकर महादेवन यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात अकोल्याचे शंतनू माई हे तबल्याची साथ देणार आहे. या सोहळ्याला सतरा जानेवारीपासून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. यामध्ये बावीस जानेवारीला मंगलध्वनी या कार्यक्रमांतर्गत होणाऱ्या समारंभात आशा भोसले, अनुराधा पौडवाल आणि शंकर महादेवन यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार आहे. या ऐतिहासिक कार्यक्रम सोहळ्यात अकोला येथील शंतनू माई हे तबल्याची साथ देत सहवादन करणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अयोध्या मंदिराच्या गाभाऱ्यात अकोला येथील शंतनूच्या तबल्याचा नाद निनादणार आहे. सतरा जानेवारीपासून सुरू झालेल्या विविध कार्यक्रमाकरिता देशभरातून संगीत क्षेत्रात प्रावीण्यप्राप्त एकूण एकतीस जणांची चमू मंगलध्वनी या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. बावीस तारखेला अकरा वाजता मुख्य गाभाऱ्यात शंतनू माई तबला वाजवणार आहे. आतापर्यंत अनेक मोठ्या कलाकारांसोबत कार्यक्रम करणाऱ्या शंतनूसाठी हा सोहळा आयुष्यातील सर्वात मोठा सोहळा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
नक्कीच हा आहेच, कारण की रामाची प्राणप्रतिष्ठाचा कार्यक्रम आहे आणि अयोध्येमध्ये तो आहे आणि अशा दिग्गज कलाकारांसोबत आशा भोसलेजी, नंतर शंकर महादेवनजी आणि अनुराधा पौडवालजी यांच्याबरोबर मला वाजवायची संधी मिळत आहे, हे माझं भाग्यच आहे. आणि याआधी पण आम्ही मी वाजवलं आहे लोकांबरोबर, मोठ्या दिग्गज कलाकारांबरोबर, पण अयोध्येमध्ये त्या दिवशी प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी वाजवणं ही नक्कीच एक भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी आणि ती मला मिळाली याच्यासाठी मी खूप खूप धन्यवाद देतो सगळ्यांचे.